जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. आज आपण आलो ब्लिंकिट येथे. पहिली गोष्ट म्हणजे आणि बॅनरसुद्धा बघा इंग्लिश भाषेत लावलेला आहे आणि यांच्या आता टी शर्ट आहेत बघा, हे पार्सल घेऊन चालले आहेत. टी शर्ट बघा, तोंडावर मास्क आहे, पाहू शकता. हे बघा.
ए किधर लगा है?
हे ब्लिंकिट आहे. मॅनेजर साहेब जरा इकडे या. मॅनेजरला बोला तुमच्या.
क्या बोल रहे?
मॅनेजरला बोलवा, राणे बोलतो, पत्रकार बोलतो. मॅनेजर.
नहीं, कैमरा पहले बंद करो, उसके बाद आओ.
नाही, आज मी आता इधर आओ, तुम्ही इधर आओ.
सॉरी भाई.
तुम्ही इकडे या.
मी येणार नाही.
म्हणजे तुमची चुकी आहे, तुमची चूक. मग बाहेर या तुम्ही, नाही तर मला आतमध्ये यावं लागेल, नाही तर मला आतमध्ये यावं लागेल.
अलाउड नाही तुम्हाला.
अरे आम्हाला अलाउड नाही, आम्हाला काय अलाउड नाही? पत्रकारांना दावला अलाउड नाही का? तुम्ही काय गलत काम करता का तुम्ही इकडे? आम्हाला अलाउड नाही म्हणजे तुम्ही या ना जरा 2 मिनिट इकडे, आम्हाला बोलायचं आहे, तुमच्याशी चर्चा करायची आहे.
कॅमेरा बंद करा, मी वार्ताच करणार तुमच्या बरोबर.
कॅमेरा कसा बंद करणार का? मी माझ्या पदाशी आणि माझ्या हुद्द्याशी हे करू का? कॅमेरा चालूच राहणार आहे.
कॅमेरा चालू करून वार्ताच नाही करणार.
तुम्ही इकडे ना बाहेर या, माझा कॅमेरा चालूच राहणार. मी माझ्या पदाशी कशी काय बेमानी करणार? त्यांना बोलवत राहा मॅनेजरला तुमच्या, मला बोलायचं आहे. चालेल, तुम्ही ऐकताय ना इकडून? मी इकडेच बोलतो. तुमचे ब्लिंकिटवाले गाड्या फास्ट मारतात, भाडी पण मारतात. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना नंबर लावून द्या शर्टावर. ऐकलं असेल ना तुम्ही? तुम्ही काय बाहेर यायला तयार नाही आहे. प्रत्येकाच्या शर्टावर, टी शर्टवर नंबर लिहून द्या, कारण ठोकून जातात गाडी, महिलांना स्त्रियांना अपघात होतो, गाड्यांचं नुकसान होतं. बाई बरोबर की नाही? होतं ना? तर हे असं घडलं नाही पाहिजे नायगावपुरामध्ये. जय महाराष्ट्र.